आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता राज्याचे इतर मागास, बहुजन कल्याण विभाग, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा, दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी मोदी सरकारची यशस्वी अकरा वर्ष पूर्ण झाल्यामुळे संकल्प से सिद्धी तक या विषयावर पत्रकार परिषद घेतली. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी आमदार तथा भाजपा जिल्हा अध्यक्ष गजाननराव घुगे, फुलाजी शिंदे, माजी नगर अध्यक्ष बाबाराव बांगर, शिवशंकर घुगे यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
त्यामध्ये अकरा वर्षात एक वेगळं सुशासन आणि गरीब कल्याण अशा या अनेक योजना आणून सामान्य जनतेचा आज इकडे हे केलं. आमची आपल्याला एवढीच विनंती आहे की अकरा वर्षात मोदीजींनी केलेल्या कामाचा एक आढावा आपण जर बघितला तर या सगळ्या ज्या मी सांगितलं आता की एक पारदर्शक सरकार, भ्रष्टमुक्त सरकार, सामान्य जनतेचं सरकार, गरीब कल्याणचं सरकार. आपल्याला कोविडमध्ये पण आपल्याला माहिती असेल वॅक्सिनेशन आज आपला एकमेव देश आहे ज्याने मोफत वॅक्सिनेशन दिलं. नाहीतर तुम्ही परदेशात श्रीमंतच्या श्रीमंत देशात जा, अमेरिका असो, जर्मन असो, जपान असो किंवा या सगळ्या देशांनी पैसे घेऊन जनतेकडून वॅक्सिनेशन केलंय. आपला एकमेव देश आहे भारत ज्याने मोफत वॅक्सिनेशन पूर्ण आज एकशे चाळीस कोटी जनतेला द्यायचा प्रयत्न केला.